नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भोकर तालुक्यातील दावरी या गावात आलेल्या एका विवाहितेची कशा पद्धतीने मानसिक त्रास देऊन त्याचा खून केल्याची घटना झालेली आहे. ती मुलगी दावरी येथील राहणार होती आणि त्याचा नवरा देवठाणा हा गाव आहे भोकर तालुक्यामधील, त्या ठिकाणी ते दिलेली होती. परंतु काही कारणामुळं ते पुणे येथील पिंपरी चिंचवड येथील कामासाठी गेले होते. 2017 साली रोजी त्यांचं लग्न झालं होतं. त्यानंतर 2 मुले आहेत त्यांना आणि त्यानंतर 16 एप्रिल रोजी त्याचा निधन झाला. हुंड्यासाठी त्याला त्याचा घातपात केल्याचा आरोपसुद्धा होता. जे मयत आहे त्याची बहीण आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारणार आहे की हा प्रकरण काय होतं आणि मुलीचा लग्न आणि मुलं कशा पद्धतीने त्याला त्रास होतं ते आपण विचारू. सर्वात पहिले बहिणीचं नाव काय
पूजा.
होतं, काय झालं, लग्न कधी झालं होतं,
लग्न 2017 साली झालं. 2 मुलं आहेत. एक 3 वर्षाचा बाळ आहे, एक 5 वर्षाचा आहे. तिला लग्नापासून खूप जाच होता. तिला खूप त्रास दिला जात गेला तिच्या नवऱ्यानं. आणि तिला आम्हाला 50,000ची मागणी केली होती. आम्ही गरीब लोक, 50,000 आमच्यानं देणं झालं नाही आणि गाडी घेण्यासाठी त्याला 50,000 मागं दिल्या होत्या आम्ही. आता आमच्यानं गरीब तिला खूप जाच करायला, मारहाण करायला म्हणून माझ्या बाबांना असे पैसे करून लोकांकडून पैसे काढून 50,000 गाडी घेण्यासाठी दिले त्याला. गाडी घेण्यासाठी दिले, गाडी घेतला. मग आता 14 तारखेला तिनं फोन केली होती आम्हाला, आणखीन 50,000 मागायला यानं. मग 50,000 मागणी करायला. मग माझा बाप गरीब आहे, आमच्या घरामध्ये 2 आधीच जवान माणसं मेले, त्याचीच बाकी होती द्यायची. मग देणं झालं नाही आमच्यानं, देणं झालं नाही. मग यानं तिला जाच करू लागला, खूप मारू लागला. मग आम्हाला म्हणले पैसे करा बाबा असं तसं कुठून तरी. मग बाबा म्हणले बाई कुठून देऊ मी, माझ्याकडे मी गरीब, माझ्याकडे एवढेच त्याचं वहिनीचं ते कर्ज आहे फेडायचं, कसं फेडू मी ते, असं म्हणली. मग त्याला आम्ही काय केलं, 2 लाख तिला 2 लाखाचं सण करून दिल्या. असा जाच करायला म्हणून तिला लग्न इकडंच करून दिल्या आम्ही. 2 लाखाचं सोनं करून दिल्या तिला आणि 1 लाख हुंडा दिल्या. एवढं सगळं देऊन त्यांना असा केला. आम्हाला वाटलं नाही असा करणार आहे म्हणून. आणि
काय बहिणीची आपलं बोलणं होत होतं तर काय होतं त्याच्यात, बहीण काय म्हणत होती तुम्हाला सतत, म्हणजे हा पुण्या कधी गेलत्या, पुण्याला कधी गेलत्या आणि काय बोलणं चालतं?
2 तारखेला पुण्याहून इथं आली होती तिनं. तिला एक दिवस ठेवला आमच्या घरी, एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी घेऊन गेला तिकडे. मग तिनं इकडे येतो धावरीला, बाबाला ते बोलून जातो म्हणल्यानं तिला आणला नाही. लेकरं ते तिथं सोडला देवठाणमध्ये त्याच्या गावी दिलेल्या.
तिला पुण्याला घेऊन गेला, तिला मारून टाकलं. 14 तारखेला तिने फोन केली होती असं असं म्हणून आम्हाला पैसे ते मागायला म्हणून. मग बाबाला मी सांगितलो नाही, आमचीच परिस्थिती गरीब चालली असं तसं म्हणून सांगितलं नाही. तिनं शपथ पण घेतली, जाऊ दे सांगू नको बाबाला म्हणून. तिला त्रास देऊ लागला त्यानं. मग मारून टाकून तिची नंदन, त्याची बहीण, त्याचा मेहुणा त्यानं मग आम्हाला सांगितलं नाही मेली म्हणून. मग आम्हाला 17 तारखेला पता लागला तिचा जीव गेला म्हणून, ते पण त्यानं सांगितलं नाही. आम्हाला पाहुण्याकडून पता लागला असं असं झालं. आम्हाला खरं वाटण्या गेल्यानंतरही आम्ही फोन लावल्या. मग आम्ही फोन लावल्यानंतरही आम्हाला म्हणत होते की काय झालं नाही, तिला ICUमध्ये टाकलं, तिनं सिरियस आहे. तरी आम्ही त्याला मग किती वेळेस फोन लावलं, असं तसं म्हणलं, विचारल्यानं तेव्हा तो सांगला की तिनं नाही, तिनं मेली, एवढं सांगला. मग आम्हाला पता लागला. मग आम्हाला पता लागूनसुद्धा आम्ही काही की कारवाई करायला गेलो भोकरच्या पोलीस स्टेशनला. भोकरचे पोलीस लोक म्हणले आम्हाला इथे काही होऊ शकत नाही. पुण्याला गेल्यानं पुण्याचे लोक पण पोलीसवाले काहीच बोलले नाही. मग तो डेड बॉडी घेऊन आला इथे. मग डेड बॉडी घेऊन आल्यानं गुन्हानं पण आला नाही. पुण्याहून 3 वाजता निघाला तर सकाळी इथं काय की 5:30 वाजता डेड बॉडी आणला. 5:30 वाजता डेड बॉडी आणल्यानं मृत्यूला सुद्धा आला नाही त्यानं. त्याच्या घरचं कोणीच आलं नाही. नंदन नंदवे मारून टाकून त्यानं तिथंच पुण्यामध्ये होते, इथं कोणीच आलं नव्हतं. मग डेड बॉडीच्या जागी, त्याच्या मृत्यूच्या जागी तिच्या कोणी तिचा नवरासुद्धा आला नाही. मग पोलीस लोक केस तिथं केले नाही तर डेड बॉडीच्या जागी का आलेत? आम्हाला हे मान्य आहे, का आले नाहीत तिथं डेड बॉडीच्या जागी?
तुम्ही जर अंतिमविधीला तुम्ही थांबले होते, काय काय केलं ते?
आम्ही अंतविधीला थांबले होते तो योजपर्यंत पोलीस लोक म्हणले इथं काही तक्रार वगैरे होणार नाही. मग पोलीस लोक त्याच्यासोबत का आले? हे आम्हाला न्याय दिलं पाहिजे. कारण आमचा केस घेण्या गेल्यानं मग त्यानं त्याच्या मागं कशाला आले हे आम्हाला प्रश्न पडला, का आले म्हणून.
काय त्याची काय साठगाठ पोलीस म्हणजे तिथं काय ननंदची काय आहे का?
आम्ही जेव्हा म्हणल्या त्यानं जोपर्यंत इथं येणार नाही तोपर्यंत ते अंतविधी तिची करायची नाही. मग पोलीस लोक त्यांना घेऊन आले, त्याला हात पण लावू दिले नाही, आम्ही त्याला बोट पण लावलं नाही. त्यानं आमच्या लेकीचा एवढं हे करून माझ्या बहिणीला मारून टाकून सुद्धा आम्ही त्याला बोट लावलं नाही. कानून आम्हाला न्याय देणार आहे की नाही आमची एवढंच आहे. मग कानून न्याय देणार गेल्यानं आम्ही पुढचं काय करायचं ते आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही कानूनच्या याच्यावर बसल्या, ते नाव देते की नाही म्हणून आम्हाला.
काही पोलीसवाल्यांचे काय फोन वगैरे आलते का?
फोन वगैरे पोलीस लोकांची काही चाललं नाही. आम्ही 10 वेळेस केला नाही, एकाही पोलीस लोकांना आमचा फोन उचलला नाही.
हे बहिणीने कधी असं सांगितले होती काय की मला जे आहे की यांच्याकडून जीवास धोका आहे, तो आई वडिलांना सांगू नको, असं काय होतं काय? म्हणजे काय त्याला पहिले काय झालं का भांडणं वगैरे, काय तडजोड झाली का काय बसून कोणी लोक?
हो, सांगितले होते. त्यानं 10 वेळेस आमच्या गावात माणसं बसविला होता. 10 वेळेसच्या खूप वेळ झाला. आमच्या गावात 10-15 माणसं आहेत, ते पण सबूतला आहेत की किती वेळेस माणसं बसवले होते. तिला खूप जाच दिलता, पैशामुळे तिचे हात जाळून टाकला होता त्यानं, गरम गरम तव्यावर हात ठेवला होता तिचे. तिला खूप त्रास देत गेला, अशाबद्दल तशाबद्दल, तुझं कोणी आहे का, माहेरीसुद्धा आणला नाही पुण्याने. त्यावेळेस प्लॅन करून त्यानं पुण्यामध्ये घेऊन गेला आणि तिचा अपघात करून तिला मारून टाकून तिला औषध पाजून हॉस्पिटलला नेला. आणि ती शिकलेली होती, ती अंगठा कसं देणार शिकलेली असल्यानं तिनं बयान दिली म्हणून तिचे मेल्यावर अंगठे घेतले.
इथं काय लिखापडी काय तडजोड झाली तर कोणी सरपंच वगैरे कोणी होते काय? काय केस वगैरे काय केली नव्हती?
सरपंच होते, गावातले सगळे माणसं होते. केस त्याच्यावर केलं होतं, पण त्यांना काही की मान्यच केलं नाही या केसला. इथं होऊ शकत नाही. मग इथं होऊ शकत नाही तर
नाही नाही नाही, तू केस नाही, पहिले काय असे भांडणं वगैरेची काय
नाही. पहिलं भांडणं वगैरे खूप केला, मग जाऊ दे जाऊ दे, काहीच केस वगैरे केला नाही.
त्याचे काय NC वगैरे केस काय पोलीस
कारण आम्ही गरीब आहो म्हणून काही केस वगैरे केलो नाही. राहतील चांगलं म्हणून, चांगलं राहतील म्हणून केस वगैरे काय केलं नाही. आता चांगलं, आणि आम्ही गरीब लोक हा म्हणून मी आईवडिलांना सांगितलं पण नाही तिचं काय असं.
स्टेशन? पुण्याला कधी गेलते? इथे किती वर्ष होते? 8 वर्षामध्ये.
पुण्याला
आणि पुण्याला कधी गेलते?
लग्न झालेला एक साली होते इथं. मग नंतर तिची नंदन बोलून घेतली तिकडं तिला पुण्याला. मग नंदन ते नंदसोबतच राहू लागली. तिची असं बोलत होता, त्याचं बाहेर अफेअर पण होतं.
नंदन काय म्हणत?
तिनं खूप वेळेस बघितलं, त्याच्या बहिणीला पण माहीत आहे अफेअर होते ते. तिला खूप त्रास पण दिला त्यानं, टॉर्चर पण केला खूप, तुला मारून टाकतो असं तसं. लेकराला पण खूप वेळेस मला विहिरीत फेकतो.
किती वर्षाची लेकर आहे?
एक 3 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 5 वर्षाचा मुलगा आहे. ते सगळं त्यांना कळते, त्याला कळते म्हणून त्यांना इथं ठेवून प्लॅननं तिला घेऊन गेला पुण्याला.
आता इथंच आहे का सोबत?
आता लेकरं इथंच आहेत, त्याच्या मायजवळ आहेत. आम्हाला एकच मागणी आहे की माझ्या बहिणीला न्याय मिळायला हवा. आणि आम्ही भोकर तालुक्यात काही की पोलीस स्टेशनवर गेले आणि ते आमचा केस मान्य केले नाही. आणि पुण्यामध्ये पण पोलीसवाल्याने आमचं मान्य केलं नाही. या लोकांनी सगळ्याचे तोंड बंद केले आणि पोलीस लोक स्वतः म्हणले की आमचे तोंड बंद केले, आम्ही काहीच बोलू शकत नाही. आम्हाला एकच मान्य आहे की गरिबाला तुम्ही न्याय देणार तर कोण देणार न्याय? आम्ही गरीब लोक, हात पैसे नाही गेल्या ना आम्ही काय फाशी घ्यावं काय, फाशी घेऊन मरून जावं काय आम्ही न्याय मिळण्यासाठी? पोलीस लोकांना एकच विनंती आहे की भोकरच्या आणि पुण्याच्या पोलीस लोकांना हे झालं पाहिजे, त्यांना आम्हाला न्याय मिळवून दिलं पाहिजे, एवढी विनंती आहे आम्हाला.
आता सध्या तुम्हाला किती मुली मुलगे आहेत?
आता काय एक मुलगा मेला, एक मुलगा मेला आहे, काही मुलगी एक मेली, एक मुलगी एक मुलगा आहे.
काय करता तुम्ही?
असं शेती लागलेली करता रोजमजुरी.
शेतीमध्ये काम.
हां,
काय झालं तर लग्न कसं कसं करून दिलं तुम्ही? काय
लग्न खूप केल्या हो, खर्च केल्या, इथंच लग्न केल्या. लग्नाला लागले 1-1.5-2 लाख रुपये लग्नाला.
सोनं
हुंडा दिल्या, सोनं दिल्या, नावनं दिल्या.
मग त्या तुम्ही जसं लग्न करून दिलं तेव्हापासून तुम्हाला काय मागणी पैशाची काय?
पैशाची मागणी 50,000 रुपये मागले होते, 50 दिल्या आणि 50 मागला होता, 50 नाहीत बा आता, म्हणजे मला हे झाले म्हणलो. घरा पैसे एक बार दिलेत पहिलं, 50,000 दिलेत पहिलं.
किती वेळ पैसे दिल्या? हां हां.
फाशीची सजा पाहिजे आम्हाला, फाशीची सजा पाहिजे बघा सर.
कोण कोण आहे याच्यात? सर तुम्हाला सगळ्याला?
मेन बहीण मेवना आहे त्यानं या तिघाला पाहिजे बघा.
हां, काय आडनाव?
लक्ष्मण नाव भालेराव, भालेराव लक्ष्मण भालेराव गंगाधर, बापाचं नाव गंगाधर. बहिणीचं ज्योती आहे, दीपक आहे मेवण्याचं.
आम्ही म्हणलं आम्हाला नेऊन जा, मामा आले तर इथं जाव आले तर आम्हाला खुशी खुशी बोलले. तर म्हणजे लेकराचा जीव काढते ते आम्हाला माहीत आहे का खाटी.
ते नातू सोड,
हां, 50,000 मागले तर गाडी फायनान्स म्हणले तर आम्ही 50,000 उचलून फायनान्सवर गाडी घेऊन दिल्या. अजून 50,000 लागतात म्हणल्यानं माझी पोर मुलगी म्हणली मोठी 50,000 आमचे मायबाप रोज करून कमाई करून खाते ता, तिच्यापाशी कुठले आले आईबाबापाशी म्हणले तर.
तुमच्या नातूला जे सोडलंय ते आणून, तर हा हे शेवटी सोडले का ह्याच्या अगोदर कधी असंच?
हां, माझं नात नाही, पहिली बार सोडले ता, पहिली बार सोडून हिने लेकरं सोडून राहत गेली नाही, हिने लेकरं सोडून राहत गेली नाही. हिने लेक मी विचारले तर
म्हणजे हे लेकराला माहिती होईल म्हणून इथं सोडलं याला.
हां, हे पोरं सांगतेत मुली म्हणून ते असं मारून टाकलं ते लागलेत म्हणून पहिल्यापासूनच माझ्या पप्पाला मारत गेला आहे, माझ्या आईला धोंडा उचलत गेला म्हणून आधीच सांगत गेले त्यानं घरी आले ना आम्हाला.
हे होते त्याचे आई वडील आणि त्याची बहीण. हा पूजा ज्या मयत आहे त्या पूजाला कशा पद्धतीने इथं पैशासाठी हुंड्यासाठी त्रास देऊन त्याचा छळ करून त्याची मृत्यू केली असा नातेवाईकांचा आरोप आहे. आणि हे अनेक वर्षापासून 7 ते 8 वर्षापासून त्याला त्रास होतं असे सुद्धा झालेले आहेत. आणि नांदेडमध्ये बी असे खूप घटना झालेल्या आहेत ज्या पद्धतीने हुंड्यामध्ये कोणत्याही समाजाची का होत नाही, हुंड्याचा पैशाच्या मागणीवरून अनेक मुलींचे तिथं छेड करून त्याची मृत्यू केलेली आहेत. अनेक लोक तुरुंगात आहेत, अनेक सासरवाडीवाले तुरुंगामध्ये जात आहे. पूजा नावाची एक ठाकूर पूजा होती, त्याला त्याच्या नवऱ्यानं मारलं आणि एक सबा बेगम तशीच प्रकार हा मोठ्या प्रमाणात इथं सुरू आहेत. आणि महिला आयोगांचे सुद्धा ह्याच्याकडे लक्ष पाहिजे. ज्या पद्धतीने रुपालीताई चाकणकर हा महिला आयोगाची अध्यक्ष आहे, यांनासुद्धा हा प्रकरणामध्ये गंभीरताने लक्ष द्यावं अशी मागणी होत आहे. आणि ज्या पद्धतीने पुणा पिंपरी चिंचवडचे आयुक्त आहेत अमितेश कुमार यांनासुद्धा हे प्रकरणमध्ये बारकीने हा नजर गाडून ह्याच्यावर कारवाई करावे आणि हे प्रकरण दुसरी बार कोणासोबत होऊ नये अशी मागणीसुद्धा या प्रकरणामध्ये होत आहे. आणि नांदेडमध्ये हे पहिल्यांदाच नाही तर अनेक वेळ असे झालेले आहे, परंतु त्यांना सजा मिळालेली आहे. मग ह्याच प्रकरण तशीच सजा हा पूजाच्या मारेकरींना भेटावे अशी नातेवाईकांची माग आहे. आणि अजूनही या तंटामुक्तीचे आपण काही अध्यक्षांनी किंवा सदस्यांनी भेटणार आहे, त्यांची मुलाखत घेणार आहे. जशा पद्धतीने पूजाला कसं त्रास होतं आणि त्याला मारहाण सुरू होती, पैशाची मागणी होत होती, ते अनेक वेळ तंटामुक्ती अध्यक्षांनी त्यांचे तडजोड करून त्यांना घरी पाठवलेलं आहे. त्यांचं काय मत आहे ते आपण सुद्धा त्यांना विचारू.
हां सर, तिला खूप त्रास होता. लग्न झालं तेव्हापासून तिला खूप त्रास होता. बक्कळ 12 बैठकी बसवलेल्या, आता सगळं झालेलं आहे. आमची 12 घराची 24 घराची भावकी आहे. आज या बायलेकीला मारलं, उद्या आमच्या बायलेकी दुसऱ्या मागल्या बायलेकीचं कसं होईल सर?
ते आम्हाला त्याचा न्याय पाहिजे. त्याला फाशीची सजा झाल्याशिवाय आम्हाला मन शांत होणार नाही आमचं. हां, दाखल करा त्याला, काहीतरी करा.
3 वेळेस मी मिटवण्यासाठी गेलो होतो, परंतु तो मुलाचा स्वभाव हा दारू पिणारा होता. आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला, दुर्दैव घटना घडू नये, परंतु काय झालं हे मला काही सांगता येणार नाही, शांसकता आहे. त्याबाबत पोलीस प्रशासनाने त्याचं गांभीर्यानं लक्ष घालून ह्या प्रकरणाचा छेडा लावावा.
किती वेळ आपण बैठक केली ती?
तीन वेळेस बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो, देवठाणा येथे.
काय होतं म्हणजे त्याच्यात भांडण सुरू
तो दारू पित होता, भांडणं करत होता, पोरीला मारहाण करत होता. आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न केला, 2 लेकरं आहेत बाबा, असं काही घडू नये. आम्ही टोकाची भूमिका घेतल्या नाही. आमचं दुर्दैव असेल काहीतरी, आमची बाई लेक त्या ठिकाणी असं दुर्दैवानं होऊ नये, परंतु ते घडल्या गेलं. शासन म्हणजे पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे असं मला वाटते. प्रशासनाने पाठीशी घालू नये, जे असेल ते न्याय आम्हाला मिळाला पाहिजे गाववाल्याला. या ठिकाणी एका वाघमारे कुटुंबावरच अन्याय झाला नसून हे आमच्या सकल गावावर अन्याय झालेला आहे. आम्ही सगळे दुःखी आहोत या घटनेबाबत.
अशी
त्या ठिकाणच्या पोलीस PSIचा फोन आला होता, तर मी म्हणजे आम्हाला सोमवारी त्याने बोलवलं होतं. मग त्या पोलीस प्रशासनाने इथं येऊन जर समजा घटनेच्या ठिकाणी येऊन तशा पद्धतीनं लेखी घेतली तर काय बिघडते? आम्ही तिथंच जावा पोलीस स्टेशनला, असं काही नियम नाही ना. तुम्ही या, पोलीस प्रशासन आहे तुमचं, तुम्ही स्वतः या, या ठिकाणी पंचनामा करून घ्या, यांचं म्हणणं ऐकून घ्या. आम्ही स्वतः अजून पुण्याला जावं, आम्ही गरीब परिस्थिती, या गरीब परिस्थितीमधून पुन्हा अजून आम्ही जाऊ शकत नाही.
जाऊ शकतो
मुलगी मेली म्हणल्यानंतर आम्हाला पैसे जमा करावं लागले. हे गरीब कुटुंबाकडे पैसे नव्हते, आम्हाला कोणाला 100, 200, 500 रुपये करून जावं लागले. ही वाईट परिस्थिती असताना मग त्या ठिकाणच्या PIनी SPनी माणसं पाठवावी आणि तसा पंचनामा करून न्यावा. आम्ही का जावं तिथं, हे आमचं म्हणणं आहे.
आपण शेवटी एक प्रश्न, आपण काय पत्रव्यवहार काय करणार का, की जसं आता जे तुमचे तंटामुक्ती अध्यक्ष आणि इथं ग्रामपंचायत बी असतील?
नाही, या ठिकाणी पंचामध्ये मिटायचा गोष्ट संपलेली आहे.
नाही, हे पुढं काय पाठपुरावा घ्या न्याय देण्यासाठी?
पुढं काय म्हणजे प्रशासनाने यावं, आमचा जो म्हणणं आहे, आईचं, वडिलाचं, भावाचं, चुलत्याचं जे काय म्हणणं आहे ते त्या ठिकाणी त्यांनी हे करावं, म्हणजे ऐकून घ्यावं, लिहून घ्यावं, लेखी घ्यावी आणि जे काय न्याय मिळेल, PMचा रिपोर्ट मिळेल, त्या PMच्या रिपोर्टप्रमाणे प्रशासकीय कारवाई व्हावी, हे आमचं म्हणणं आहे. त्याबाबत जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर गाववाल्याच्या वतीनं सगळ्या म्हणजे सकल गाववाले या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आमच्या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषण करणार.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.